आवाज नाही येत, म्यूट झालं. एकच मिनिट हा, एकच मिनिट. हा, अनम्यूट करा.
हा, मी सलीमा पंकज कांबळे, गिरोली इथून आहे, वाशिम डिस्ट्रिक्ट येथे. या फॅमिलीमध्ये येण्याचं कारण म्हणजे सरांचं वाढतं वजन. सरांना तर सगळे ओळखतच असतील. म्हणजे सरांनी, म्हणजे सरांचं खूप 35 किलो वजन कमी केलं त्यांनी सगळं बॉडीवरचं. ते घेऊन फिरायचे टोपल्यासारखं. Yes sir. आणि मी वेट गेनसाठी आली होती. माझंही माझ्या म्हणजे माझे 47 किलो वजन होतं, तर माझं आता 60 आहे, तर कमीत कमी 13 किलो वजन मी वाढवले.
वा, बहुत बढिया. वजनासोबत अजून काय डिसऑर्डर होते?
आणि मला वजन कमी असल्यामुळे पीसीओडीचा खूप त्रास होता मॅडम 3 वर्षापासून. म्हणजे फर्स्ट बेबी नंतर मी खूप विकनेस झाला होता आणि पीसीओडीचा प्रॉब्लेम लागला होता मला 3 वर्षापासून. तर माझी हे म्हणजे आहे का माझी, हे माझी वुमनच्या माझी आई आहे, कमी केलं सगळं लागलं माझं.
येस येस बघू शकता, आधीच्या फोटोमध्ये मॅडमचं वजन 47 किलो इतकं वजन होतं आणि आता 60 आहे, बरोबर ना मॅडम?
Yes.
Yes. आणि पीसीओडीचा पण 3 वर्षापासून त्रास होता.
Yes madam.
Yes, आणि वुमन चॉईसमुळे पीसीओडीचा त्रास गेलेला आहे, बरोबर?
हा, 3 वर्षापासून. आणि म्हणजे वेट म्हणजे कमी असल्यामुळेच तो त्रास होता मॅडम मला. खूप सारे दवाखाने केले, सगळं केलं, काय काय नाही खाल्लं, कसं नाही खाल्लं ते मलाच माहित आहे.
<laughs>
फक्त हा सगळं 3-4 महिन्यातला बदल आहे सगळ्या. 3च महिन्यात आहे, बघू शकता.
3 ते येस, बघू शकता मॅडमची तब्येत आधी खूप वीक होत्या मॅडम. येस, आणि आता खूप छान असं त्यांना स्ट्रेंथ पण वाढली आहे आणि वर्कआउट तर आपण स्वतः सगळ्यांनी पाहिलाच आहे. येस. खूप छान, खूप छान. येस, पीसीओडी आणि वेट गेन हे दोनच विषय होते की अजून काही होतं मॅडम आपल्याला?
आणि स्किनचा पण प्रॉब्लेम होता मॅडम. सर माझे रिसॉर्ट म्हणजे सरांपेक्षा भारी आहे. स्किन बघू शकता, स्किन पण खूप घाण होती. काजल्यासारखी डार्क पिगमेंटेशन पीसीओडी मुळेच होत होतं ते, चेहरा घाण वगैरे सगळं.
हा हा अच्छा, आता क्लीन झालंय?
आता क्लीन झालंय.
Wow, great. आपण आनंदी आहात?
Yes madam, फॅमिलीमध्ये आल्यानंतर.
लय भारी. खूप छान, खूप छान, खूपच सुंदर, खूप सुंदर. येस, हा, बघू शकता बघा, स्किन मध्ये पण खूपच सुंदर असा रिझल्ट आलेला आहे. अमेझिंग असा चेंज स्किन टोन मध्ये झालेला आहे. आणि मी पण त्यांचे फोटो पाहिले की पिगमेंटेशनही होतं आणि त्याशिवाय जे हा, पिंपल्स पण भरपूर प्रमाणात होते.
काजळ्या पण. Yes.
Yes.
आणि हे आहे मॅडम, मी पितो पण आणि हे स्किनला पण लावते. हेच माझं कारण आहे सुंदरतेचं.
येस.
Yes ma'am.
Yes, खूपच छान, खूप छान, खूप सुंदर. अमेझिंग असा Transformation madam.
Yes ma'am.
स्वतःमध्ये जो आपण अमेझिंग असा बदल केलेला आहे, खरंच कौतुकास्पद आहे. खूप छान. आणि त्याचा राज आहे हा ग्लास, बरोबर?
माझा सकाळी संतुलित आहार असं राज आहे.
येस.
Yes ma'am.
yes, लय भारी, खूप छान. सर, आपल्यामध्ये काय?